शरद पवार loksabha निवडणूक लढवणार की नाही, शरद पवार स्पष्टच म्हणाले. नेमके काय म्हणाले शरद पवार, सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. शरद पवार यांनी अरविंद केजरीवाल यांच्या अटकेचा निषेध केला आहे. माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी loksabha निवडणूक लढवणार की नाही याबद्दलही स्पष्टपणे सांगितलं आहे. गेल्या काही दिवसांपासून शरद पवार स्वतः पुणे किंवा माढातून निवडणूक लढवणार असल्याच्या चर्चांना राजकीय वर्तुळात जोर धरला होता. अखेर ते या विषयावर स्पष्टच बोलले आहेत. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीला केलेल्या अटकेच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी निषेध केला आहे. केजरीवालांच्या अटकेची कारवाई चुकीची आहे असं म्हणत त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. तसेच राज्यातील राजकारणाबाबतही त्यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. पुणे, सातारा किंवा माढा loksabha मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचा आग्रह शरद पवारांना केला जात होता. मात्र त्यांनी loksabha निवडणुकीबाबत भाष्य केलं आहे. आपण माढातून निवडणूक लढवणार नाही असं शरद पवार यांनी स्पष्ट केलं. शरद पवार हे पुणे किंवा माढातून निवडणूक लढवणार असल्याच्या राजकीय चर्चांना वर्तुळात जोर धरला होता. मात्र आता शरद पवार यांचीच यावर उत्तर देत सर्व चर्चांना पूर्णविराम दिला आहे. मी यापुढे कधीच निवडणूक लढवणार नाही असं त्यांनी यावेळी सांगितलं आहे. यापूर्वीही शरद पवार यांना loksabha निवडणुकीबाबत अनेकदा प्रश्न विचारण्यात आले होते. कार्यकर्ते मला पुणे, सातारा किंवा माढा loksabha मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचा आग्रह करत असत असं खुद शरद पवार यांनी सांगितलं होतं. आज पुन्हा त्यांना हा प्रश्न विचारण्यात आला असता त्यांनी आता आपण कोणतीच निवडणूक लढवणार नसल्याचे सांगितले आहे. राजकीय जीवनात 14 निवडणुका लढलो आहे. या सर्व निवडणुका मी जिंकलो आहे. आता आणखी निवडणूक लढण्याची आपली इच्छा नाही असं ते म्हणाले आहेत. माढ्याच्या जागेसाठी पवारांच्या मनात कोणता उमेदवार? माढ्याची जागा महादेव जानकर यांनी लढावी ही माझी वैयक्तिक मागणी आहे. मात्र सगळ्यांनी ऐकली पाहिजे. ज्योती मेटे यांच्या संदर्भात अजूनही निर्णय झालेला नाही. आमच्याकडे आणखी लोक येतील. महायुतीची जागा निश्चित झाल्यावर आणखी माणसं येतील. एकदा दुसऱ्या बाजूकडून उमेदवारांच्या निवडीचे निर्णय जाहीर झाले की इनकमिंगचं प्रमाण जास्त झालेलं दिसेल असं शरद पवार म्हणाले आहेत. तसेच आपण माढातून निवडणूक लढवणार नसल्याचं देखील शरद पवारांनी सांगितलं आहे. या पत्रकार परिषदेत त्यांनी अरविंद केजरीवाल यांच्या अटकेवरही भाष्य केलं आहे. निवडणुकीच्या काळात भाजपाकडून भीती पसरवण्याचे काम सुरू आहे. आधी झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना अटक केली आणि आता अरविंद केजरीवाल यांना अटक केली. उद्या कोणाला अटक करतील माहिती नाहीये. केजरीवाल यांची अटक चुकीची आहे असं म्हणत शरद पवारांनी भाजपवर हल्लाबोल केला. केजरीवाल हे दिल्लीत बसून मोदींच्या भूमिकेला विरोध करतात, त्यामुळे त्यांच्या विरोधात ही अटकेची कारवाई करण्यात आली आहे. भाजपला केजरीवालांच्या अटकेची किंमत मोजावी लागेल असं शरद पवारांनी यावेळी बोलताना सांगितलं आहे.
तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. शरद पवार यांनी स्पष्ट केलंय की ते आता यापुढे निवडणूक लढवणार नाहीयेत म्हणून. आता बघूया त्यांच्या माढ्यातल्या जागेतून कोण निवडून येतं किंवा कोणत्या जागेसाठी त्या कोणत्या नावाची नोंद करतात ते. अशाच प्रकारच्या बातम्यासाठी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.